हडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार सर्वांना, रामनवमीच्या शुभेच्छा. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील हडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी दररोज बालाजी मंदिर या ठिकाणी नित्ययोग चालतो. त्यानिमित्त या ठिकाणी आज रामनवमी निमित्त श्री राम प्रभू यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. त्यानिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. काय सांगणार ताई आपण?
आज बालाजी मंदिर या ठिकाणी रामनवमीच्या अ, सगळ्या साधकांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि या ठिकाणी रोज या योगा चालतो आणि अ, योगामुळं आपले आरोग्य चांगलं राहते. आणि तसंच असं मला वाटते की आज रामाचा सुद्धा आपण आशीर्वाद घेतलो. रामांना आशीर्वाद दिलेला आहे की आपली तब्येत चांगली राहावं, आरोग्य चांगलं राहावं. आणि सगळ्या साधकांना माझ्याकडून रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रथमतः प्रभू रामचंद्रांच्या चरणी वंदन करते. आज या बालाजी मंदिर परिसरामध्ये सर्वजण योगा करतात, सर्वजण योगाला येतात. बऱ्याच लोकांचे आजार योगापासून कमी होतात, हे अजून लोकांना ज्ञान झालेलं नाही. तरी पण आपण सर्व जास्तीत जास्त महिलांनी जास्तीत जास्त ह्या बालाजी मंदिर परिसरामध्ये येऊन योगा करण्याचा प्रयत्न करावा, ज्यांनी आपल्या तब्येत व्यवस्थित राहतात. करो योग रहो मुक्त. जे आज आपले भगवान रामचंद्र भगवान, त्यांच्या अंगामध्ये सर्व गुण आहेत, पण ते जेव्हा त्या लो देवानी आपल्यासारखं सर्वसामान्य माणसासारखं वागून दाखवलेलं आहे जगाला की सर्वांना कष्ट करावं लागते, कष्टाशिवाय कुणालाही फळ मिळत नसते. म्हणून सगळ्या लोकांनी त्यातला एक तरी गुण घेतला तर बरं होईल असं मला वाटते. म्हणून मी सर्वांना आज रामनवमीच्या शुभेच्छा देते. जय सियाराम.
या ठिकाणी क्लास घेतात ते बालाजी वारकड देखील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार?
सर्वांना आज ह्या ठिकाणी अ, प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचं पूजन करून आज योगाला सुरुवात झालेली आहे. तरी अ, राम एक अ, असे आदर्श आहेत की प्रत्येक व्यक्तीनं प्रभू रामचंद्राचा आदर्श घेतला पाहिजे. रामाच्या जीवनामध्ये पूर्णपणे संघर्ष आहे. जीवन कसं जगायचं, कसं राहायचं, कसं वागायचं. आपण एक जरी त्यांचा आदर्श आपल्या अ, गुणी आला तर आपलं जीवन सार्थक होतं. आणि सर्वांना अ, मी असं सांगू इच्छ- इच्छितो की सर्वांनी रोज या ठिकाणी योगाला यावं. सर्वप्रथम आरोग्यम धनसंपदा. आपलं शरीर असेल तर सर्व काही ठीक आहे. बाकी <clears throat> मला मला एकच म्हणायचं की सर्वांनी या ठिकाणी योगाला यावं. निशुल्क योगा आहे. प्रत्येकाने योग करावा आणि आपलं आरोग्य अ, जपावं, हे सर्वांना मी विनंती करतो. आणि उद्यापासनं सर्वांनी योगाला यावं ही विनंती.
या ठिकाणी आज जे योग साधक जमलेले आहेत तर त्यांना तर या ठिकाणी शुभेच्छा, आपण ते यायलाच पाहिजे, परंतु या आपण योगा करतो तर या ठिकाणी आपलं योगा प्रत्येकाला पटवून सांगणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये काय फरक पडला, कशा प्रकारे आपण अगोदर होतो, त्यानंतर या ठिकाणी योगाला आल्यानंतर आपल्यात काय फरक पडला हे देखील सांगणं महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त योग योगासाठी मंडळी कशी येईल याकडे देखील आपण लक्ष द्यायला पाहिजे. या ठिकाणी आज रामनवमी निमित्त या ठिकाणी आपण श्री राम प्रभू यांचं पूजन करून दर्शन घेतलात. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
पर भानु लील्यो ताहि मधुर फल जाम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसे निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत बीरा, संकट ते हनुमान छुड़ावे। मन क्रम वचन ध्यान जो हरा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू तो डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे।
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ओम जय जानकी नाथा, ओ प्रभु श्री रघुनाथ.
जय श्री राम, जय श्री राम, जय हनुमान की जय, जय श्री राम, जय श्री राम. पवन पुत्र हनुमान की जय, पवन पुत्र हनुमान की जय. श्री राम, जय श्री राम.